शेतकरी बंधूंनो, निवडक शेतमालाचे मागील आठवड्यातील सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका 2238 रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याचा सरासरी भाव वाढला आहे. हरभरा 5200 रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. तूर 7250 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीन 4097 रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात सोयाबीनचा भाव 0.3 टक्क्यांनी वाढला आहे. कापूस 7110 रुपये प्रति क्विंटल. कांदा 2350 रुपये प्रति क्विंटल. कांद्याच्या किमतीत 3 टक्क्यांनी घट झाली आहे. टोमॅटो 900 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटोचा भाव 4 टक्क्यांनी वाढला आहे. हळद 11,105 रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत हळदीच्या किमतीत घट झाली आहे. शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी समोरील QR code scan करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.